नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज आहे बारा तारीख आणि आपण एकदम शोरूम ब्रेझा गाडी घेऊन म्हाळसाकोऱ्याला आलेलो आहोत. आमचे मित्र सोनवणे यांची ही गाडी आहे आणि त्यांचे कुलदैवत आहे म्हाळसाकोऱ्याला, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर आपण चांदवडवरनं निघालो होतो जवळपास दुपारचे तीन वाजता आणि खूप दिवसानंतर आपण म्हाळसाकोऱ्याला आलेलो आहोत. व्ह्यू बघू शकता. काल परवा थोडासा अवकाळी पाऊस पडलेला आहे इकडे, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी पाणी पाणी होतं. छान वाटत होतं म्हाळसाकोऱ्याला आल्यावरती. ही प्युअर पेट्रोल ब्रेझा आहे आणि ज्यांची गाडी आहे त्यांना ती चालवता येत नाही, मग ते मला घेऊन आले होते. त्यानिमित्ताने माझं आता देवीचं दर्शन होणार आहे आणि तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून म्हाळसाकोराच्या मातेचं दर्शन घ्या. इकडे आल्यावर देवीची यथासांग पूजा झाली. त्यानंतर देवीला नवीन वस्त्र अर्पण करण्यात आले, नारळ फोडलं, पेढे वाटप झालं, गाडीची छोटीशी पूजा पण झाली. हा व्हिडिओ इतका उशिरा टाकण्याचं कारण की बारा तारखेच्या संध्याकाळनंतर माझी जरा तब्येत खराब झाली होती, प्लेटलेट्स कमी झाल्या होत्या आणि मध्ये मग दहा बारा दिवस थोडासा संघर्ष चालू होता. आज जरा बरं वाटतं आहे, त्यामुळे मग आपण हे जुना व्हिडिओ रेकॉर्ड करून आणि टाकून देऊया. असं काहीसं मंदिर आहे मागच्या बाजूनी, एकदम शांत वातावरण होतं. पुरातन मंदिर आहे आणि बऱ्याच जणांचं कुलदैवत आहे म्हाळसाकोऱ्याला. तर तुमचंही कुलदैवत असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घेऊन टाका. आपण जरा गाभाऱ्यात जाऊया थोड्या वेळ. आता आरती चालू आहे, आरती करूयात.
देव कायेन वाचा
फायनली आरती वगैरे झाली, आपण आरती घेऊया आता.
करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणेति समर्पयामि.
तसं निमित्ताने म्हाळसाकोऱ्याला येणं झालं. येताना रस्त्यामध्ये नांदूर मध्यमेश्वरचं धरण लागलं होतं.
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे.
जाताना तिकडे थोड्या वेळ थांबायचा प्लॅनिंग पण आहे. अतिशय प्रशस्त असं मंदिर, शांतता खूप सुंदर होती तिकडे. मनोभावे दर्शन झालं. खूप वेळ मंदिरामध्ये आपण वेळ दिला. त्यानंतर आपल्याला तिकडे शेजारी एक जय मल्हारचं मंदिर आहे, तिकडे पण जायचं आहे. तर छोटासा व्हिडिओ आपल्याला आठवण म्हणून. मग आपण आता इकडे पेढे वाटप केली आणि शेजारीच आपण दुसऱ्या मंदिरात जाऊया. येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर केला, मस्त दर्शन घेतलं. तर अशा पद्धतीने छोटीशी ट्रिप होती आपली आजची. खंडेराव महाराज की जय. श्री क्षेत्र म्हाळसाकोरे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. परतीच्या मार्गाला आता आपण नांदूर मध्यमेश्वरला थांबलेलो आहोत. इकडे थोडंसं अवकाळी पाऊस झाला आहे, त्यामुळे मस्त वातावरण स्वच्छ स्वच्छ आहे. झाडांचे पानं एकदम हिरवेगार आहेत.
थोडंसं शॉपिंग केलं आणि मग त्यानंतर गाडीमध्ये थोडंसं म्युझिक सिस्टीमची सेटिंग केली. नवीन असल्यामुळे जरा कोड्स वगैरे टाकायचे होते.
पासवर्ड मागत होता तेव्हा येत होता.
फायनली आपण चांदवडला पोचलो.
बघा ना, आपल्या गाडीचा मान आहे ना.
चांदवडला आखाडीनिमित्त बल्लीपूजनचा कार्यक्रम होता आणि मग थोडं सोमवार पेठेत गर्दी होती. मग हळूहळू त्या गर्दीच्या मागे आपली गाडी, तर गाडी पार्क करूयात आणि घरी जाऊया. तब्येत जरा खराब असल्यामुळे त्या दिवशी जास्त शूटिंग घेता नाही आलं आणि उशिरा ब्लॉग टाकला, त्यामुळे सॉरी.
बल्ली पूजन.
Bye bye.